आपण पाहताय चांगभलं_न्यूज.
यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या 65 व्या गळीत हंगामाचा शुभारंभ आज उत्साहात झाला. रेठरे बुद्रुक येथील कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या 65 व्या गळीत हंगामाचा शुभारंभ चेअरमन DrSureshBhosale आणि सौ उत्तरा भोसले यांच्या हस्ते व कृष्णा बँकेचे चेअरमन डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या उपस्थितीत गव्हाणीत मोळी टाकून करण्यात आला. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष जगदीश जगताप, संचालक धोंडीराम जाधव, निवासराव थोरात, बाबासो शिंदे, बाजीराव निकम, शिवाजी पाटील, दत्तात्रय देसाई, जेडी मोरे, विलास भंडारे, वसंतराव शिंदे, अविनाश खरात, श्रीरंग देसाई, दीपक पाटील, कार्यकारी संचालक महावीर गोडके, बहेचे माजी उपसरपंच मनोज पाटील, वैभव जाखले उपस्थित होते. प्रारंभी संचालक जेडी मोरे व त्यांच्या पत्नी सौ सुमित्रा मोरे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी बोलताना कारखान्याचे चेअरमन DrSureshBhosale यांनी कारखान्यात बसवण्यात आलेल्या अत्याधुनिक मशिनरीमुळे कमी वेळेत जास्तीत जास्त गाळप होणार असून 15 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचे सांगितले. तोडणीबाबतच्या अडचणी सोडवण्यासाठी हेल्पलाईन सुरू करण्याची घोषणाही DrSureshBhosale यांनी यावेळी केली. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी यावेळी बोलताना कारखान्याच्या संचालक मंडळाने प्रस्ताव दिल्यास केंद्र सरकारच्या माध्यमातून कारखान्याशी संलग्नित उपसा सिंचन योजनांना मदत मिळवून देता येईल असे सांगितले. कार्यक्रमास कारखान्याचे सभासद, बिगर सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, ऊस वाहतूकदार, कंत्राटदार, व्यापारी, कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.